सत्तेत हवा आपला बुलंद आवाज. उद्याचा निर्णय ठरलाय. आज राधानगरी विधानसभेमध्ये एकच आवाज. शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिलांसाठी, नवा Maharashtra घडवण्यासाठी हीच ती वेळ. निष्ठावंत शिवसैनिक सचिन विलास पाटील माजगावकर. कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित आणि कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांचे तांत्रिक सहकार्याने कोल्हापूर महानगरपालिका स्तरीय शासकीय शालेय रायफल शूटिंग स्पर्धा नुकत्याच दुधाळी येथील शूटिंग रेंजवर संपन्न झाल्या. ही स्पर्धा कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांच्या मार्गदर्शनानुसार महानगरपालिका स्तरीय शासकीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ तालुका क्रीडा अधिकारी सचिन चव्हाण, प्राथमिक शिक्षण समिती शैक्षणिक पर्यवेक्षक विजय माळी, ज्येष्ठ रायफल शूटिंग मार्गदर्शक रमेश कुसाळे यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे आयोजन तालुका क्रीडा अधिकारी सचिन चव्हाण, शिवतेज खराडे राष्ट्रीय खेळाडू यांनी मार्गदर्शन केले, तर शारीरिक शिक्षण निरीक्षक सचिन पांडव, शिवतेज खराडे, युवराज चौगले, विनय पाटील, रोहित हवालदार, सुहास जगदाळे, ऋषिकेश वाखरेकर, वैष्णवी पाडळकर, वैभव यादव, शिवतेज लोखंडे, संतोष जाधव, समर्थ पाटील, अक्षय मुळीक, धैर्यशील देसाई, सिद्धार्थ कुराडे यांनी नियोजन केले. स्पर्धा निकाल खालीलप्रमाणे. ओपन साईट एअर रायफल प्रकार, चौदा वर्ष मुले निकाल. एक तीर्थ पवार, न्यू इंग्लिश स्कूल, संभाजीनगर. मौर्य हुबाळे, मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर. सोहम शेळके, संजीवन इंग्लिश स्कूल, रंकाळा. चौदा वर्ष मुली निकाल. Vaishnavi Patil, Usharaje high school. Aishwarya Jadhav, private high school. Bhargavi Patil, Radhabai Shinde global school. सतरा वर्ष मुले निकाल. Anuraj Suryavanshi, Saint Xavier's high school. Shivendra Khatkar, Prince Shivaji English medium school. Indranil Chalke, Chhatrapati Shahu Vidyalaya, S S C. सतरा वर्ष मुली निकाल. Padmaja Patil, doctor D Y Patil Vidyaniketan, Salokhe Nagar. Sai Patil, Usharaje high school. Shriya Mane, Shrimant Maisaheb Bawdekar academy. एकोणीस वर्ष मुले निकाल. Pranav Powar, D Y Patil junior college. Aniruddha Indulkar, Chate junior college. Pradyumna Patil, Vivekananda college. एकोणीस वर्ष मुली निकाल. Samiksha Khot, D R K college of commerce. Mansi Sawant, Chate school and junior college. Anushka Zende, Vivekananda college. Peep sight air rifle प्रकार, चौदा वर्षाखालील मुले. शर्व घुगरे, आदर्श प्रशाला कोल्हापूर. आविष्कार माने, छत्रपती शाहू विद्यालय C B S E. Rajvardhan Mote Patil, Sanjeevan English medium school, Rankala. चौदा वर्षाखालील मुली. सानवी नाळे, छत्रपती शाहू विद्यालय C B S E. Anisha Patil, V स खांडेकर प्रशाला. ओ व्ही स्वामी, छत्रपती शाहू विद्यालय S S C.
सतरा वर्षाखालील मुले वरदराज पोवार, डी वाय पाटील विद्यानिकेतन, साई खोत व ज देशमुख सेकंडरी स्कूल, ऋषिकेश सरकार, doctor D Y Patil junior college. सतरा वर्षाखालील मुली स्वरा मगदूम व ज देशमुख high school, Hiranya Sasane, princess Shivaji English school, Pari Doiphode, princess Padmaraje girls high school. एकोणीस वर्षाखालील मुले Rajvardhan Jagdale, new model English school, Jyotiraditya Patil, Vivekananda college, Rajvardhan Patil, D Y Patil college. एकोणीस वर्षाखालील मुली कावांजली नकाते, राजाराम महाविद्यालय, धनश्री जानकर, न्यू कॉलेज. एअर पिस्तूल प्रकार चौदा वर्ष मुले निकाल दर्श पाटील, पोद्दार स्कूल, आदित्य वायचळ, सम लोहिया high school, Varad Vibhute, new English medium school, Sambhajinagar. चौदा वर्ष मुली निकाल स्वरांजली जाधव, छत्रपती शाहू विद्यालय S S C, Kavanjali Barge, Usharaje high school, Unnati Jadhav, Vimala Goenka English medium school. सतरा वर्ष मुले निकाल अथर्व कुंभार, गोपाळकृष्ण गोखले college, Yuvraj Patil, new English medium school, Sambhajinagar, Aryaman Mane, Shriman Maisaheb Bawdekar academy. सतरा वर्ष मुली निकाल हर्षिका पटेल, विमला गोयंका English medium school, Prasanna Bhosale, मल ग high school, Tanishka Bhosale, Vimala Goenka English medium school. एकोणीस वर्ष मुले निकाल अथर्व भिवसे, डी डी शिंदे सरकार college, Rishiraj Patil, new college, Siddhesh Jadhav, Vidyapeeth high school व ज्युनियर कॉलेज. एकोणीस वर्ष मुली Gauri Chavan, new model English medium school and junior college, Gauri Salokhe, new college, Siddhi Vibhute, Vidyapeeth junior college. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.